Rashtraya Swaha.
savarkar आंचा साधा हिशोब आहे. जर जगातल्या दोनशे बावन्न देशामध्ये हा नियम लागू पडतो की त्या त्या देशामधल्या बहुसंख्य धर्मियांचा तो देश असतो, त्या देशाचे कायदे कानून तिथल्या बहुसंख्य धर्मियांच्या भल्याचा हिताचा विचार करून बनवले जातात, तर हिंदुस्थानमध्ये हिंदूंच्या भल्याचा विचार करून आपण का वागत नाही? याच्यात कुठल्याही धर्माचा अपमान नाही, याच्यात कुठल्याही धर्माचा अपमान नाही, अवमान नाही. तुम्ही ते राहू नका असंही आम्ही म्हणत नाही. अत्यंत आनंदाने राहा, सुखाने राहा, तुम्हीही सुखाने राहा, आम्ही सुखाने राहतो. पण इथे राहत असताना हे मान्य करून राहा की हे राष्ट्र हिंदूंचंच आहे. इथे पहिली प्रायोरिटी ही फक्त हिंदूंना दिली जाईल. आजही अमेरिकेमध्ये जा, आजही इंग्लंडमध्ये जा, नोकरी, धंदा, जागा सर्व करत असताना, बिझनेस करत असताना पहिली प्रायोरिटी, पहिली प्राथमिकता ही ब्रिटिशांना ब्रिटिशांना दिली जाते. अमेरिकेमध्ये ख्रिश्चनाला दिली जाते, अमेरिकन माणसाला दिली जाते, स्पेनमध्ये स्पॅनिश माणसाला दिली जाते, रशियामध्ये रशियन माणसाला दिली जाते. फक्त हा hindustan आहे, या हिंदुस्थानामध्ये पहिली प्रायोरिटी अहिंदूंना दिली जाते आणि दुय्यम प्रायोरिटी हिंदूंना दिली जाते. हे savarkar आंचे विचार आहेत, sharad ponksheचे नाही. उद्या पत्रकार मूर्खासारखं छापतील, कारण सध्याची पत्रकारिता इतक्या खालच्या लेवलला उतरलेली आहे, म्हणून हे शिकवावं लागतं. उद्या हेडिंग देऊन खाली sharad ponkshe लिहू नका, खाली veersavarkar लिहा. हे सगळे जी मतं मांडतोय, सगळे जे विचार मांडतोय ते savarkar आंचे आहेत, ते मला शंभर टक्के पटतात म्हणून मांडतोय. आणि अशा तऱ्हेने savarkar सातत्याने सांगत होते की देश स्वतंत्र झाल्यानंतर हे hindu राष्ट्रच व्हायला पाहिजे. आणि काँग्रेसची भूमिका होती की जोपर्यंत दहा टक्के मुसलमान आणि ख्रिश्चन आपल्याबरोबर येत नाही तोपर्यंत आपण स्वातंत्र्यच मिळवू शकत नाही. ही खुळसट कल्पना. म्हणून हिंदुत्व बाजूला ठेवून हिंदी राष्ट्रवादाचा काँग्रेसने पुरस्कार केला. आणि जेव्हा सुभाषचंद्र बाबू म्हणाले की savarkar आता या, आता सर्व निर्बंधातून मुक्त झालेले आहात, सर्व शिक्षा संपलेल्या आहेत, संपूर्ण स्वतंत्र झालेले आहात एकोणीसशे सदतीसला, तेव्हा सुभाषचंद्र बोस savarkar आंना रेड कार्पेट घालून त्यांना निमंत्रण देत होते की काँग्रेसमध्ये या, गांधींच्या खांद्याला खांदा लावून या स्वातंत्र्य चळवळीमध्ये उतरा. savarkar म्हणाले, मी काँग्रेसमध्ये कधी येऊ शकत नाही.
बहुसंख्य हिंदूंचा ज्या पक्षात अपमान केला जातो आणि दहा टक्के अहिंदूंना जिथे महत्व दिलं जातं, जिथे पराकोटीचं मुसलमानांचं लांगुल चालन केलं जातं, त्यांचं कौतुक केलं जातं आणि हिंदूंचा मात्र सातत्याने अपमान केला जातो, अशा पक्षामध्ये मी कधी येणार नाही. मी hindu राष्ट्रवाद मानतो. माझी साधी आणि सोपी धारणा आणि साधा सोपा विचार आहे की हा देश हिंदूंचा आहे. इथे नव्वद टक्के hindu समाज राहतो आणि मुळापासून इथेच राहतो. आमच्या सर्वजांचे पूर्वज इथलेच आहेत. आमचे कोणाचेही पूर्वज परदेशातनं आलेले नाहीत. आलेत का तुमच्यापैकी कोणी? तुमच्यापैकी एक तरी माणूस, तुमचा प्रत्येकाच्या खानदानाचा मूळ पुरुष हा दुबईतनं, अरबस्तानातनं, अमेरिकेतनं, इंग्लंडमधनं आलेला आहे का? नाही. याच सात नद्यांच्या काठावर तुमचे सर्वांचे मूळ पुरुष जन्माला आलेले आहेत. पण इथल्या एखाद्या मुस्लिम बांधवाला विचारून बघा, तुझा बाप इथला, वडील इथले, मग आजोबा इथला, पणजोबा, खापर पणजोबा, एक दहा बारा पिढ्या गेल्यात की तो तिथून परदेशातली नावं घ्यायला सुरुवात करतो. कारण ते सत्य आहे. काहीशे वर्षांपूर्वी माणसं आलेली आहेत, आक्रमण करून आलेली आहेत, आम्हाला लुबाडायला आलेली आहेत, आम्हाला फसवायला आलेली आहेत, आमच्या जमिनी, आमची घरं, आमची मंदिरं उद्ध्वस्त करायला आलेली आहेत. आणि इथे आल्यानंतर इथे येऊन राहिले, आमच्यावर अत्याचार करून राहिले, आमचीच मंदिरं पाडून राहिले, चर्चेस उभी राहिली, मस्जिदी उभ्या राहिल्या. इतक्या वर्षानंतर आज एक एक मस्जिद पाडून तिथे राम मंदिर उभं राहतं तरी एवढी बोंबाबोंब. हजारो मंदिरं पाडली, आम्ही किती बोंबाबोंब केली पाहिजे, किती बोंबललं पाहिजे आम्ही? तर हा देश हिंदूंचा आहे. हे आधी प्रत्येक माणसाने घट्ट डोक्यामध्ये फिट्ट करून टाका. आणि हे सांगायला ब्रह्मदेवाची गरज नाही, savarkar आंची गरज नाही, टिळकांची नाही, गांधींची नाही. हा जगाचा नियम आहे, हा निसर्गाचा नियम आहे, हा प्रकृतीचा नियम आहे. म्हशीच्या कळपामध्ये बैल गेला आणि म्हणाला मला वेगळी जागा पाहिजे, म्हशी देतील काय? देत नाहीत. गोठ्यातल्या म्हशी पण देत नाहीत. आपण दिल्या, आम्ही सामावून घेतलं, आम्ही त्यांना आमचे भाऊ म्हणायला लागलो.
घेतलं ना सामावून, कितीशे वर्ष घेतलं. अकराव्या शतकापासून मोहम्मद घौरीपासून आक्रमण करून आलेत, परदेशातनं आलेत, लुटायला आलेत, लुबाडायला आलेत. आम्ही म्हणतो ना आमचे आहेत म्हणून, आम्हीच म्हणतो ना की हा देश सर्वांचा आहे, हिंदूंचा पण आहे, मुसलमानांचा आहे. म्हणतो कोण? हिंदूच म्हणतात की नाही? ओवेसी म्हणतो का कधी? आम्ही म्हणतो, कारण आमचा धर्म आहे सर्वांना सामावून घेणारा, वसुधैव कुटुंबकमची भावना असणारा आमचा धर्म आहे. आमच्यावर आक्रमण करून आले तरी आम्ही त्यांना गले लावतो, आम्ही त्यांना मिठ्या मारतो, आम्ही त्याला भाऊ म्हणतो, बहीण म्हणतो, आम्ही त्यांच्याबरोबर लग्न करतो, संबंध जोडतो, त्यांच्याबरोबर व्यवसाय करतो, त्यांच्याबरोबर व्यापार करतो. आणि आम्ही त्यांच्याबरोबर करतो हे त्यांनी आमचे उपकार मानायला पाहिजेत की नाही? त्यांनी आम्हाला सातत्याने thank you म्हटलं पाहिजे का आम्ही त्यांना thank you म्हणायचं? पंच्याहत्तर वर्ष आम्हीच त्यांना thank you म्हणतोय, आम्हीच त्यांचे आभार मानतोय. अरे बापरे, तुम्ही आमच्यावर राहता, केवढे मोठे उपकार आहेत. ही जी मानसिकता बनवली ना काँग्रेसने, ही मानसिकता बदलण्याची गरज आहे.
Rashtraya Swaha.